Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील साईबाबा मंदिरातील चांदीच्या पादुका चोरी प्रकरणी तालुका पोलिसांनी अत्यंत क्लिष्ट तपास करून तिघा आरोपींना अटक करत गुन्हा उघडकीस आणलाय. त्यामुळं पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला रात्री अकरा ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहाटे साडेतीन या कालावधीत चंदनापुरी येथील साईबाबा मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवलेल्या साईबाबांच्या पालखीतील चांदीच्या पादुका तसेच मंदिराच्या आवारामध्ये झोपलेल्या साक्षीदार संजय गाडेकर यांचा मोबाईल अज्ञात चोरट्यांनी दरवाजाची कडी उघडून चोरी केला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याच्या तपासात कोणताही ठोस धागा नसताना आरोपींचा शोध घेणं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र पथक तयार करून तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीनं तपास सुरू ठेवला होता. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी श्रीरामपूर तालुक्यातील वार्ड क्रमांक दोन एकता चौक परिसरात राहत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. छाप्यावेळी आरोपी प्रशांत दीपक मावस राहणार खांडगाव गणेशवाडी तालुका संगमनेर यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्याला पाठलाग करून ताब्यात घेतलं गेलंय. त्याच्यासह रोहित विठ्ठल साळवे राहणार जोशीवाडी बिल्लोरी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आणि अतुल संजय बटवाल राहणार राजापूर रोड ढोलेवाडी तालुका संगमनेर यांना अटक केली गेली आहे. पोलिसी चौकशीमध्ये आरोपींनी चोरीची कबुली दिली आहे. तर चंदनापुरी घाटामध्ये बंद पडलेल्या वाहनावरील चालक हरीश सोनार राहणार सिन्नर जिल्हा नाशिक याला कोयत्याचा धाक दाखवून त्याचा मोबाईल आणि रोकड चोरी केल्याचंही त्यांनी मान्य केलंय. या सखोल तपासामध्ये आरोपींनी चोरलेल्या तीनशे साठ ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पादुका किंमत नव्वद हजार रुपये या संगमनेर येथील सोनार सिद्धेश संदीप महाले याला विकल्याची माहिती दिली आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजार रुपये किमतीची दुचाकी क्रमांक एम एच बारा एल के नव्वद शहात्तर तसेच चालक हरीश सोनार यांचा वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि दोन हजार रुपये रोकड असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. हे आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. अत्यंत गुंतागुंतीच्या गुन्ह्याचा तपास जलद गतीनं आणि चिकाटीनं करून तालुका पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणलाय. ही कारवाई डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार B Y Tople, A K Arwade, Ugale, Chavan, Badhe, Shirsat आदी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार टोपले हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.